Good morning friends, आज आपण पाहणार आहोत BA फर्स्टमधील इंग्लिश विषयाच्या पोयम्स. त्यामध्ये आज आपण पहिली पोयम पाहणार आहोत, My Mistress' Eyes Are Nothing Like the Sun by William Shakespeare. ही कविता जी आहे ते कवितेच्या सॉनेट या प्रकारामधील आहे आणि शेक्सपियरन सॉनेट सिक्वेन्समधील 130 नंबरची कविता आहे. Theme of this poem is beauty, love, desire. Theme means म्हणजे सेंट्रल आयडिया जी असते कवितेचा मुख्य विषय, ते म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये थीम म्हणतात. त्यानंतर राईम स्कीम जी आहे या कवितेची ती आहे A A B A B A B C D C D E F E F G G. आणि कोणत्या लाईनमध्ये हे राईम स्कीम येते ते देखील मी या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यानंतर ही पोयम ॲड्रेस्ड करते, म्हणजे डार्क लेडीबद्दल माहिती देते ती, त्यामुळे इथे लिहिलेलं आहे this poem is addressed to the dark lady. आता आपण पाहूयात शेक्सपियरांची 154 सॉनेट कशाबद्दल आहेत. तर 1 ते 126 जी शेक्सपियरांची सॉनेट आहेत ती यंग मॅन मिस्टर WH यांच्याबाबत आहेत आणि 127 ते 154 ही जी सॉनेट आहे ती डार्क लेडीवरती आधारित आहेत. या ठिकाणी डार्क लेडीवरती आधारित आहेत. या ठिकाणी मी कवितेतील काही अवघड शब्द जे आहेत ते लिहिलेले आहेत. या ठिकाणी मिस्ट्रेस म्हणजे प्रियसी, तुम्ही त्याला बिलवड देखील म्हणू शकता. त्यानंतर शेक्सपियरचं जे सॉनेट आहे ते 400 वर्षापूर्वीचं आहे. नंतर हे जे शब्द लिहिले ते हॅथ, तो, हे शब्द आहेत ते जुन्या इंग्लिशमधील शब्द आहेत, त्यासाठी आत्ताच्या मॉडर्न इंग्लिशमध्ये जे शब्द आहेत ते देखील लिहिलेले आहेत. हॅथ म्हणजे हॅज, दो म्हणजे यू आणि या प्रकारे. आता आपण पोयम पाहूयात, पोयमच्या नोट्स पाहूयात. या ठिकाणी विल्यम शेक्सपियर यांच्याबद्दल एक पॅरेग्राफ माहिती लिहिली आहे. त्यानंतर इंट्रोडक्शन दिलेलं आहे, त्यामध्ये कवितेचा प्रकार, शेक्सपियरन सॉनेटनुसार कविता किती नंबरची आहे हे सगळं लिहिलेलं आहे आणि रिअलिस्टिक पोर्ट्रेट आहे त्या मिस्ट्रेसचं हे देखील त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर आपण पाहूयात My Mistress Eyes Nothing Like the Sun as a sonnet याबद्दल देखील माहिती दिलेली आहे की कोणता स्टांजा कशाबद्दल डील करतो, सॉनेट हे किती लाईन्सचं असतं, पहिल्या तीन लाईन कशा, पहिले तीन स्टांजाज कसे असतात, नंतरचे राहिलेल्या दोन ओळी कशा असतात, हे सगळं यामध्ये मेन्शन केलेलं आहे. फर्स्ट, सेकंड, थर्ड स्टांजा कशाला कोणत्या गोष्टी कवर करतो हे देखील या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यानंतर आपण पोएटिकल डिव्हाइस पाहणार आहोत. शेक्सपियर यांनी या ठिकाणी या कवितेमध्ये तीन पोएटिकल डिव्हाइसचा वापर केलेला आहे, ते म्हणजे सिमिली, मेटाफर आणि हायपरबोल. सिमिली म्हणजे एखाद्या वस्तूची, ऑब्जेक्ट वस्तूची कोणाशी तरी तुलना करणे, म्हणजे व्यक्तीचा गुणधर्म वस्तूला लावणे, मग तो लाईक, ॲज, जस्ट ॲज या शब्द वापरून ते कम्पेअर केलेलं असतं. त्या कम्पेअर केलेले असतात. त्यानंतर मेटाफर आहे. मेटाफरमध्ये पण कम्पॅरिझन असतं एका वस्तूचं दुसऱ्या वस्तूशी. त्यानंतर हायपरबोल म्हणजे अतिशयोक्ती सांगणे, माणसाकडे थोडं असेल तर ते जास्त करून सांगणे. या ठिकाणी हायपरबोलची कवितेतील दोन उदाहरणं मी दिलेली आहेत. प्रत्येकी दोन दोन उदाहरणं मी या ठिकाणी लिहिलेली आहेत, ती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आयर्नी इन the poem, यामध्ये देखील हा एक लिटरेचरचा प्रकार आहे, त्यामुळे याबद्दल देखील थोडीशी माहिती लिहिलेली आहे. त्यानंतर याची देखील मी उदाहरणं लिहिलेली आहेत तीन. त्यानंतर लास्टमध्ये काही झालं कवितेत ते देखील लिहिलेलं आहे. शेक्सपियर कवितेत लास्ट कोणती ओळ त्यांनी बोलली ते देखील या ठिकाणी लिहिलेलं आहे. लास्ट लाईनचा जरी तुम्ही उत्तरामध्ये उल्लेख केला तरी शिक्षकांना समजतं की तुम्हाला कळलेले आहे पोयम आणि ते तुम्हाला इझिली मार्क देऊ शकतात. या ठिकाणी कन्क्ल्युजनसुद्धा मी लिहिलेलं आहे. ही जी पोएम आहे ती रिअलिस्टिक पोएम आहे आणि शेक्सपियर यांनी एकदम रिअल लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला पोएम कशी वाटली, काय तुम्हाला कोणती गोष्ट ह्यातली आवडली, कितीला कोणत्या साली पोएम पब्लिश झाली, हे सगळं या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यानंतर आपण पाहूयात काही ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स. ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स या ठिकाणी थोडेसेच आहेत, त्यामुळे तुम्ही नेटवरती सर्च करूनसुद्धा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स पाहू शकता तुमच्या प्रॅक्टिससाठी. या ठिकाणी मी जी नोट दिलेली आहे तुम्हाला ती तुम्ही परीक्षेमध्ये ॲज it is जरी लिहिली तरी तुम्हाला 10 मार्क्सचा जर क्वेश्चन असेल तर 7-8 तर नक्की मार्क्स कवर होतील आणि 5 मार्क्सचा जर क्वेश्चन असेल, म्हणजे शॉर्ट नोट असेल किंवा थोडक्यात उत्तरे जो प्रश्न असतो आपल्याला इंग्लिशमध्ये त्याला answer in short words म्हणतात किंवा 150 किंवा 200 वर्ड्समध्ये लिहायचा असतो, त्यासाठी देखील ह्या नोटचा तुम्हाला उपयोग होईल. पण तुम्हाला ॲज it is he note लिहावी लागेल. ही नोट कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढील कवितेच्या नोट्स, कविता पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो नक्की करा. Thank you.